नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारतीय राज्यघटनेतील संघराज्य व त्यांचे राज्यक्षेत्र या टॉपिकवरचे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी महत्त्वाचे असणार आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, भारताचे संघराज्य स्वरूप कोणत्या कलमात नमूद केले आहे? ऑप्शन ए कलम एकमध्ये, ऑप्शन बी कलम दोनमध्ये, ऑप्शन सी कलम तीनमध्ये, ऑप्शन डी कलम चारमध्ये. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए कलम एकमध्ये. प्रश्न क्रमांक दोन, कलम एकमध्ये भारताच्या कोणत्या तीन भागांचा उल्लेख आहे? ऑप्शन ए राज्य, केंद्रशासित प्रदेश आणि नव्याने सामील क्षेत्र. ऑप्शन बी राज्य, केंद्रशासित प्रदेश आणि प्रजासत्ताक. ऑप्शन सी राज्य, केंद्रशासित प्रदेश आणि भारतीय महासागर. ऑप्शन डी राज्य, प्रांत आणि केंद्रशासित प्रदेश. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए राज्य, केंद्रशासित प्रदेश आणि नव्याने सामील क्षेत्र. प्रश्न क्रमांक तीन, नवीन राज्य निर्माण करण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन ए राष्ट्रपती, ऑप्शन बी लोकसभा, ऑप्शन सी संसद, ऑप्शन डी सर्वोच्च न्यायालय. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी संसद. प्रश्न क्रमांक चार, संसद राज्यांच्या सीमांमध्ये बदल कधी करू शकते? ऑप्शन ए राष्ट्रपतींच्या शिफारशीनंतर, ऑप्शन बी राज्यांच्या संमतीशिवाय, ऑप्शन सी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार, ऑप्शन डी राज्यपालांच्या विनंतीवरून. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए राष्ट्रपतींच्या शिफारशीनंतर. प्रश्न क्रमांक पाच, भारत राज्यांचा संघ आहे हे विधान कोणत्या देशाच्या संविधानातून प्रेरित आहे? Option A America, option B Canada, option C Australia, option D France. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी कॅनडा. प्रश्न क्रमांक सहा, भारतात किती राज्य आणि केंद्रशासित प्रदेश आहेत दोन हजार चोवीसनुसार? ऑप्शन ए अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश, ऑप्शन बी एकोणतीस राज्य आणि सात केंद्रशासित प्रदेश, ऑप्शन सी सत्तावीस राज्य आणि नऊ केंद्रशासित प्रदेश, ऑप्शन डी तीस राज्य आणि सहा केंद्रशासित प्रदेश. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश. प्रश्न क्रमांक सात, जम्मू काश्मीर आणि लडाख हे केंद्रशासित प्रदेश कधी बनले? ऑप्शन ए सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणीस, ऑप्शन बी एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस, ऑप्शन सी पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा, ऑप्शन डी एक जानेवारी दोन हजार वीस. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस.
प्रश्न क्रमांक आठ, कोणत्या कलमानुसार संसद राज्यांच्या सीमा बदलू शकते? ऑप्शन ए कलम दोन, ऑप्शन बी कलम तीन, ऑप्शन सी कलम चार, ऑप्शन डी कलम सहा. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी कलम तीन. प्रश्न क्रमांक नऊ, नवीन राज्यांची निर्मिती झाल्यावर संविधानात दुरुस्ती आवश्यक असते का? ऑप्शन ए होय, ऑप्शन बी नाही, ऑप्शन सी फक्त राष्ट्रपतींच्या परवानगीने, ऑप्शन डी फक्त सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बी नाही. प्रश्न क्रमांक दहा, भारत हे राज्यांचा संघ आहे या विधानाचा अर्थ काय आहे? ऑप्शन ए राज्यांना वेगळे होण्याचा अधिकार नाही, ऑप्शन बी भारत एक संघराज्य राष्ट्र नाही, ऑप्शन सी केंद्राला राज्यांवर नियंत्रण नाही, ऑप्शन डी राज्य स्वतंत्र आहेत. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए राज्यांना वेगळे होण्याचा अधिकार नाही. अशा रीतीने आपण आज या महत्त्वाच्या विषयावर काही महत्त्वाचे असे प्रश्न बघितलेले आहेत. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.